हे बघायला भारतातूनच नाही, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एवढंच नाही तर परदेशातूनही लोक येतात. पण मुद्दा ते कोण येऊन बघून जात आहेत is apart, मुद्दा आहे तो आपल्या पूर्वजांनी राखलेलं हे वैभव आहे. बांधकाम 1000 वर्षापूर्वीचं आणि लाकडी सभामंडप जो मी तुमच्याशी बोलतोय मित्रांनो, हां, लाकडी सभामंडप जो तुम्ही बघितलात ना, तो मुळात शके 1767ला मुंबईचे शिल्पकार जगन्नाथ शंकर शेठ, नाना शंकर शेठ त्यांनी बांधलेला आहे. आणि नाना शंकर शेठ हा मुद्दाम मी 2-4 वाक्य ॲड करतोय, चालेल ना हो? नाना शंकर शेठ हे कॅरेक्टर असं होतं की ज्यांनी अख्खं मुंबई शहर वसवलं. ईस्ट इंडिया कंपनी कुणाची होती कुणाला माहिती आहे? नसेल माहिती. ब्रिटिशांची होती, ज्यांनी 150 वर्ष आपल्यावरती राज्य केलं. त्या ईस्ट इंडिया कंपनीला नाना शंकर शेठ फायनान्स करत होते, व्याजाने पैसे देऊ शकत होते, एवढ्या क्षमतेचा माणूस होता. पहिली मुलींची शाळा जगन्नाथ शंकर शेठने चालू केली, त्याच्यानंतर महर्षी कर्वे आणि त्याच्यानंतर ज्योतिबा फुले. मुंबईत रेल्वे आली त्यावेळेला सगळेजण म्हणतात की ब्रिटिशांनी मुंबईत रेल्वे आणली. प्रत्यक्षात नाना शंकर शेठनी 60% इन्व्हेस्टमेंट केली होती, 20% ब्रिटिशांचे होते आणि 20% राजघराण्यातून आणलेले होते. अशा क्षमतेच्या माणसाने बांधलेला सभामंडप. आणि या मुख्य मंदिरावरचं जे छप्पर आहे ते सुद्धा 400-450 वर्षापूर्वीचं तांब्याचा पत्रा आहे. वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत. आणि या मूर्तीविषयीची कथा त्याने वाचून दाखवली. तुमचा जास्त वेळ जाऊ नये म्हणून त्याचं काही मी जास्त विश्लेषण करत बसत नाही. पण मुद्दा आहे, अशी काहीतरी वेगळी खास गोष्ट तुम्ही बघून चाललाय आणि त्याच्याविषयीची तुम्ही सांगूनही तुमचं जर लक्ष नसेल तर चूक शिक्षकांची नाही, चूक तुमची आहे. आणि तुम्ही त्या चुका सुधारल्यात अशा छोट्या छोट्या, तर आयुष्यावर परिणाम शिक्षकांच्या नाही, त्यांचं झालंय चालू आणि त्यांचा प्रवास त्यांच्या पद्धतीने होईल. पण तुमचा प्रवास यशस्वीतेच्या दृष्टीने व्हायचा असेल तर तुम्ही ते काय शिकवताय तिकडे लक्ष द्यायला पाहिजे. कळलं का? मगाशी मी सांगितलं, शिस्तीत चप्पल काढा. काही ठराविक मुलांच्या रांकेत होत्या, बाकीच्यांच्या इतस्ततः होत्या, बरोबर आहे. पण एक पाय आपल्याला सगळ्यांचे पाय कसे आहेत बघा, सरळ आहेत. एक पाय इकडे आणि असा उलटा जर दिला असता देवाने तर त्याला आपण व्यंग म्हटलं असतं का नाही? हात इकडचा असा उलटे ठेवले असते तर त्याला व्यंग म्हटलं असतं का नाही? मग आपण जेव्हा गैरशिस्तीत अशा गोष्टी करत जातो ते स्वभावाचं, आपल्या विचारांचं व्यंग दिसतं समाजाला. अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यात जर तुम्ही थोडी काळजीपूर्वक करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही चांगल्या दिशेने प्रवास करणार. ठीक आहे, वेळ जास्त घेतला तुमचा. तुम्हाला.